नमस्कार मंडळी, मी नुसती वसाडीगिरी करणारा तुम्हा सर्वांचा Mandar More. मागच्या काही एपिसोड्समध्ये आपण माझ्या काजूच्या बागेत गेलो. आपण हिरव्या बिया जमा करून आणल्या, त्या कशा कट करायच्या असतात, त्यातनं गर कसा काढायचा असतो, ते सगळं मी तुम्हाला मागच्या एपिसोडमध्ये दाखवलेलं आहेच. सो आता ते जे काजू जे होते, हिरवे काजू जे होते, ते आता ओव्हर the time period मोठे झाले. वरचं फळ पिकलं, खालची बी सुकली. मग आपण त्या सगळ्या बिया ज्या होत्या त्या जमा करून घरी आणल्या आणि त्या 2 दिवस उन्हात वाळवून आपण प्रोसेसिंगसाठी त्यांना रेडी केलेलं आहे. सो ती जी प्रोसेसिंग आहे ते मी तुम्हाला आत्ता दाखवतोय. अगदी बॉयलरमध्ये त्या बिया टाकून त्या बियांना आपण स्टीम देऊन कशा तयार करतो, त्याच्यानंतरचा प्रोसिजर काय, मग नंतरचा प्रोसिजर काय आणि त्याच्यानंतर मग अजून एखादा प्रोसिजर असेल तर तो काय आणि मग फायनल प्रोसिजर काय, हे सगळे प्रोसिजर मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप ह्या आजच्या एपिसोडमध्ये दाखवणार आहे. सो स्टे विथ मी, आपण काजू प्रोसेस करूया.
ठीक आहे, तर आत्तापर्यंत आपण ज्या रानातनं बिया जमा करून आणलेल्या होत्या त्या आपण व्यवस्थितपणे इथे पसरवून 2 दिवस उन्हात सुकत घातलेल्या होत्या. म्हणजे याने कसं होतं की त्यातलं मॉइश्चर जे असतं ते जवळपास निघून जातं. आणि आता माझ्या आजूबाजूच्या परिसरातल्या पण काही शेतकऱ्यांनी त्यांचे जे काजूचं जे पीक जे होतं काजू त्यांचे, ते माझ्याकडे घेऊन आलेले आहेत प्रोसेस करून देण्यासाठी. सो प्रोसेसिंग चार्जेस मी घेतो 1 किलोसाठी 40 रुपये. जर तुम्हाला ते LW वगैरे वगैरे असतं, काहीतरी असतं, ते आपण साध्या सोप्या भाषेत म्हणूया ती पातळ साल जी असते ना वरची ब्राऊन कलरची, तिच्यासकट जर तुम्हाला हव्या असतील तर मी 40 रुपये घेतो. ती सोलून जर हव्या असतील तर मी 50 रुपये घेतो. म्हणजे सालीसकटचे काजू 40 रुपये प्रोसेसिंग आणि सोललेले काजू 50 रुपये प्रोसेसिंग. ठीक आहे, <laughs> ही सोपी भाषा. तर आता बॉयलर पेटवलेला आहे मी, इथे फाटी लावलेली आहेत. आणि काय प्रोसिजर असतो, कसं किती टेम्परेचर झाला की आपल्याला वाफ रिलीज करायची आहे, बिया कशा आत ओतायच्या आहेत, काय कॅपॅसिटी आहे, ते सगळं मी तुम्हाला सांगतो सविस्तर. आता सर्वात प्रथम आपण याचं फंक्शनिंग बघूया की हे कसं आहे. हा असा जो पूर्ण अख्खा युनिट जो आहे, हे एक भांडं जे आहे याच्यात इथे तुम्ही लाकडं लावायची आहेत पेटवण्यासाठी,
पाणी तापवण्यासाठी. बेसिकली साध्या सोप्या भाषेत सांगायचं झालं तर पाणी तापवण्यासाठी तुम्हाला इथे लाकडं पेटवायची आहेत. आता लाकडं पेटवण्यासाठी
एक सोपा उपाय आहे. काजू कट केल्यानंतर जी टरफलं शिल्लक राहतात ती मी जमा करून ठेवतो. त्यातली मूठभर टरफलं घ्यायची, ठेवायची, त्याच्यावरती 2 कापराच्या गोळ्या ठेवायच्या, माची सोडायची आणि तो कापूर पेटवायचा. जसा जसा कापूर पेटतो ती टरफलं जी असतात त्यांच्यातलं जे तेल जे असतं त्या तेलामुळे ती टरफलंसुद्धा पेट घेतात. आता काही मोठ्या कंपन्यांमध्ये म्हणजे जे मोठ्या फॅक्टऱ्या असतात ना, तिथे आग तयार करण्यासाठी लाकडांच्या ऐवजी काजूची टरफलं वापरली जातात.
हे असे इथे लाकडं पेटवून घेतली की
हे जे नळकांड तुम्हाला दिसतंय, कुपेरा फुनेल, तो <laughs> इथे जातोय आतमध्ये आणि ही जी चावी जी आहे ना ही आडवी फिरवायची, म्हणजे हे ओपन होतं. त्याच वेळेला हा नॉब जो आहे ना हा नॉबसुद्धा आडवा पाहिजे, म्हणजे एअर प्रेशर बनून नाही राहत. आणि इथून तुम्ही पाणी ओतायचं. साधारणपणे याच्यामध्ये 8 ते 10 लिटर पाणी राहतं. ठीक आहे, ते 8 ते 10 लिटर पाणी आपण ह्याच्यात भरलं की इथे ही आग पेटवली, पाणी तापत राहिलं. इथे टेम्परेचर काटा आहे, ह्या टेम्परेचर काट्यामध्ये साधारण 135 हे 100 आणि 150च्या मध्याच्या थोडावरती 135चं टेम्परेचर दाखवलं, हे 135 डिग्री सेल्सिअस त्याच्यामध्ये टेम्परेचर तयार झालं की हा जो नॉब जो आहे हा आडवा फिरवायचा आहे आपल्याला. ठीक आहे, हा नॉब आपल्याला आडवा फिरवायचा आहे. आता मी तो नॉब सरकवला सरशी इथे थोडासा एक एअर पास झाल्याचा तुम्हाला आवाज आला असेल. सो तो नॉब असा फिरवायचा आहे. तो नॉब फिरवला की ह्याच्यामध्ये जी काय वाफ तयार झालेली असते 135 डिग्री टेम्परेचरची, ती वाफ या पाईपातून आपल्या या भांड्यात इथून जाते. आणि आपल्याला करायचं काय आहे तर या भांड्यामध्ये हे इथून आपल्याला बिया ओतायच्या आहेत. तेव्हा हे जे खालचं झाकण जे आहे ना ते बंद ठेवायचं आहे, नाहीतर तुम्ही इथून वरून बिया टाकाल आणि त्या इथून बाहेर पडतील घसरगुंडीसारख्या. ओके, सो तुम्ही यात बिया ओतल्यात, हे झाकण बंद असलं तर याची कॅपॅसिटी, या स्टीमरची कॅपॅसिटी 40 किलोची आहे. 40 किलोची कॅपॅसिटी जी मी तुम्हाला आता सांगितली, याच्यात तुम्ही अर्धा किलो बिया ठेवा किंवा 1 किलो बिया ठेवा किंवा पूर्ण 40 किलो कॅपॅसिटी, फुलेस्ट कॅपॅसिटीने याच्यात बिया टाका. तुम्हाला ही जी लाकडं जी आहेत ही अशी लाकडं पेटवून ते 135 डिग्री टेम्परेचर आणावंच लागणार आहे. असं नाही आहे की बिया कमी आहेत म्हणून कमी टेम्परेचर चालेल. सो हे एकंदरीत हे असं आहे, म्हणजे याची कॅपॅसिटी 40 किलोची आहे तर 40 किलो बिया यात टाकल्या तर ते प्रॉफिटेबल ठरतं. कारण कितीही बिया असल्या याच्यामध्ये तरीसुद्धा टेम्परेचर जे आहे ते 135 डिग्री टेम्परेचर आपल्याला आणावंच लागतं. आता होतं कसं की माझ्याकडे आजूबाजूच्या परिसरातले शेतकरी येतात त्यांच्या काजूच्या बिया घेऊन, कोणाच्या 5 किलो असतात, कोणाच्या 10 किलो असतात. मोस्टली लोक जे बिया घेऊन येतात त्याच्यामध्ये बारीक, मीडियम आणि मोठ्या अशा सगळ्या बिया मिक्स असतात, अनसॉर्टेड बिया असतात त्या. जर एखाद्याच्या जर बारीकच बिया जर असतील तर दुसरा कोणी कस्टमर ज्याच्या बारीक बिया आहेत, अशा बारीक बिया ज्या ज्या कस्टमर्सच्या बारीक बिया आहेत, स्पेशली बारीक बिया आहेत तर ते मी बाजूला करतो. ज्या ज्या कस्टमर्सच्या जाड्या बिया आहेत, मोठ्या बिया आहेत, असेही कस्टमर्स मी बाजूला करतो. म्हणजे एक बारीक बीवाला कस्टमर आणि एक जाडी बीवाला कस्टमर, सो असा मी ही गडबड मी करत नाही. तर त्यांना मी सरळ सरळ सांगतो की बघा, ह्या बॉयलरची माझी कॅपॅसिटी जी आहे ती 40 किलोची आहे, तुम्ही बिया घेऊन येणार 5 किलो. 5 किलोसाठी मी इतकी लाकडं पेटवून, कारण का मला टेम्परेचर किती आणायचं आहे, 135 डिग्रीचं मला टेम्परेचर आणायचं आहे. त्या 135 डिग्रीसाठी मला जी लाकडं पेटवायची जी आहे तेवढी लाकडं पेटवून मी फक्त 5 किलो बिया बॉईल करायच्या, हा माझा नुकसान आहे. सो तुम्हाला तोपर्यंत थांबावं लागेल जोपर्यंत दुसऱ्या 35 किलो बिया माझ्याकडे तयार होत नाहीत.
मग अशा करून कोणाच्या 5 किलो, कोणाच्या 15 किलो, कोणाच्या 10 किलो, कोणाच्या 8 किलो, म्हणजे असं हे नाही की 40 किलोच झाल्या पाहिजेत. कुठेतरी 30 किलोपासून बिया अशा एकत्र झाल्या की त्या मी एकत्र करून त्या बॉयलरमध्ये टाकतो. आणि ही गोष्ट मी शेतकऱ्यांना सांगून ठेवलेली आहे की बाबा तुमच्या बिया सेपरेटच अशा मी प्रोसेस करेन असं नाही आहे. तिघा चौघा जणांच्या बिया एकत्र करून मी त्या बॉयलरला लावणार आहे. हां, आता त्यातल्या त्यात जर कोणी 24-25 किलो जर घेऊन आलं तर मग मी 24-25 किलो सुद्धा लावतो. मग मी त्याच्यात बिया सेपरेट लावतो, तो एक भाजा वेगळाच असतो. मग त्याच्यामध्ये मी कोणाच्या बिया मिक्स नाही करत. पण जर कोणाच्या 5 किलो असतील, 8 किलो असतील, 15 किलोपर्यंत जर असेल ना तर मग मी इतरांच्या सोबत मी त्या बिया मिक्स करतो. 2-3 शेतकऱ्यांच्या अशा मी ज्या बिया ज्या आणलेल्या असतात ना त्या मी अशा मिक्स करतो आणि मग बॉयलरला लावतो. हा सगळा असा एकंदरीत सगळा प्रकार आहे. स्टीमरमध्ये आपण बिया ओतून घेऊया आणि टेम्परेचर आलं की आपण लगेच ती स्टीम पास करून ही प्रोसिजर कंप्लीट करू. सो आता तुम्ही बघता इथे आता ह्या एकंदरीत 3 गोण्या आहेत. म्हणजे 3 जे शेतकरी जे होते त्यांनी त्यांच्या काजूच्या बिया माझ्याकडे आणलेल्या आहेत. आता ह्या ज्या आहेत त्या तिघा जणांच्या बिया मी एकत्र टाकणार आहे, कारण कसं आहे की 7 किलो, 15 किलो आणि 19 किलो म्हणजे साधारण 41 किलो हे वेट होत आहे. आपल्या याची 40-41 किलो, 40 किलोची कॅपॅसिटी आहे. कधी 10 किलो कमी टाकायचे तर कधी एखाद किलो जास्त टाकायची. तिघांची साईज जर तुम्ही बघितली तर मिक्स साईज आहे, त्याच्यामध्ये बारीक आणि जाड्या अशा दोन्ही बिया आहेत. तिघा जणांच्या बिया मी मिक्स करून एकत्र टाकतो याच्यात. ओके, तर सर्वात पहिलं आपण हे बंद करून घेऊया. जितकं टाईट बंद करता येईल तितकं टाईट आपल्याला हे बंद करायचं आहे. मग आता इथून आपण याच्यात बिया टाकूया. सो ही फुलेस्ट कॅपॅसिटी आहे. हे अशा पद्धतीने काम झालं ना तर बरं वाटतं. आता आपण हे बंद करून घेऊया. हे सुद्धा तुम्हाला जितकं टाईट बंद करता येईल तितकं टाईट बंद करायचं आहे, कारण एकदा का आपण याच्यातनं जेव्हा स्टीम रिलीज करतो, ती स्टीम जेव्हा यात येते तेव्हा शेवटी ती वाफ आहे, हवा आहे, जिथून जिथून जागा मिळते तिथून तिथून ती बाहेर पळून जायचा प्रयत्न करते, पण आपल्याला तिला जास्तीत जास्त यात कोंडून ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे.
तुम्ही आता बघू शकता की टेम्परेचर हळूहळू राईज होत आहे, शून्यापासून ते जरा वरती सरकलं आहे. आपल्याला ते साधारण 135 पर्यंत घेऊन जायचं आहे. तर हे असं आहे, हा टेम्परेचर काटा हळूहळू राईज होतो आणि तो 135 पर्यंत गेला की आपल्याला स्टीम जी आहे ती हा नॉब खाली सरकवून पास करायची आहे.
सो आपला आता स्टीमर तयार झालेला आहे. हळूहळू तुम्हाला दाखवतो मी. एक मिनिट, मी चिमटा घेऊन येतो. ते लाकडं जे आहेत पेटत पेटत जरा मागे येत आहेत, सो आत ढकलायसाठी मी चिमटा घेऊन येतो. आलोच.
डन.
<laughs> सो कसं आहे की आता ते फाटी पेटते, तिथे पाणी बॉईल होतं आहे, स्टीम तयार होते, तोपर्यंत आपण काय करणार, तर आपण हे इथे असे <laughs> उभे राहून काजू खाऊया. <coughs> एक मिनिट, मी जरा स्टँड असा वर घेतो, असा लेवलला, म्हणजे मला असं खाली वाकावं नाही लागणार. आपण हा असं बघा, हे मी मगाशी जे तुम्हाला सांगत होतो ना, तर हे जे असं ब्राऊन साल जे दिसते ना, सो हे असे तयार करून देण्यासाठी मी 40 रुपये घेतो किलोचे. आणि हे असे सोलले ना की हे याच्यासाठी, हे असे सोलून देण्यासाठी असे जर हवे असतील एखाद्याला तर मी 50 रुपये घेतो एका किलोचे. पण गंमत कशी आहे माहिती आहे की हे बघा, आता हे जे दोन आहेत, हे दोन काजू दाखवतो मी तुम्हाला. आता हे बघा, हे सालीसकट आणि हे सोललेले. तर सोललेल्याचं मी एकदा प्रोसेस केले, त्यांची पॅकिंग केली. याची स्टोरेज लाईफ जी आहे ना, मी पॅक केल्यानंतर, पॅकेटमध्ये मी पॅकिंग केल्यानंतर याची स्टोरेज लाईफ मी जास्तीत जास्त 2 ते 2.5 महिने, म्हणजे एखादा कस्टमर विचारतो की किती दिवस टिकतील, <laughs> जोपर्यंत तू पॅकेट फोडून खात नाहीस तोपर्यंत टिकतील. <laughs> जोक्स अपार्ट, पॅकिंग केल्यानंतर सुद्धा जर तुम्ही पॅकेट फोडला नाहीत तरीसुद्धा ह्या सोललेल्या काजूची मी एक जास्तीत जास्त, म्हणजे अशी गॅरंटीड नाही, पण आफ्टर ऑल ते तुमच्या स्टोरेजवरती डिपेंड करतं, 2 ते 2.5 महिने. कारण होतं कसं की बघा, आता जर तुम्ही जवळून बघितलं तर हे इथे तुम्हाला गॅप दिसेल याच्यामध्ये, प्लस याची सोलताना याची जी चोच जी असते, टोक जे असतं, मोड, ते पडलेलं आहे. सो मॉइश्चर ह्याच्यात शिरू शकतं आणि मॉइश्चर एकदा का आतमध्ये शिरलं याच्यात की अळी धरते. पण इथे हा याने याचे कपडे घातलेले आहेत, <laughs> सो याला मॉइश्चरमुळे सर्दी खोकला काही होत नाही. <laughs> ठीक आहे, याच्यामध्ये तुम्हाला कुठे गॅप वगैरे अशी दिसणार नाही. सो आतमध्ये हवा, मॉइश्चर जाण्याचा संबंध येत नाही आणि त्याच्यामुळे हे टिकून राहतं. प्लस ही जी साल जी आहे ना, ह्याच्यावरती एक नॅचरल एक कोटिंग असते. तुम्ही जर हे सोलायला सुरुवात केलीत ना, तर एक 20-25 हे असे काजू सोलल्यानंतर तुमच्या बोटांवरती एक रंग येतो वेगळा, थोडेसे हात रफ होतात तुमचे. तर ह्याच्यावरती जे काय नॅचरल सबस्टन्स जो असतो तो तुमच्या बोटाला लागतो. म्हणजे तो जो नॅचरल सबस्टन्स जो असतो ना, तो याला अळी धरण्यापासून याचं संरक्षण करतं. अळ्यांपासून हे खराब होऊ नये यासाठी ते जे जे काय द्रव वगैरे जे काय असतं, जो काय नॅचरल सबस्टन्स असतो तो याला खराब होण्यापासून वाचवतो. हे असे तयार करून जर तुम्ही पॅकिंग केलेत आणि जर ते पॅकेट फोडलं नाही तर ते न फोडलेलं पॅकेट, स्वतःचा एक्सपिरियन्स आहे, आजूबाजूच्या शेतकऱ्यांचा एक्सपिरियन्स आहे ज्यांना मी असे पॅकिंग करून दिलेली आहे, वर्ष वर्ष, एक वर्ष, या वर्षी 2024मध्ये प्रोसेस करून दिलेले काजू जे आहेत ते 2025पर्यंत सुद्धा टिकू शकतात. अख्खं वर्ष हे असे टिकू शकतात. पण तिथेच याची मी सांगेन 2 ते 2.5 महिन्यात संपवा, नाहीतर कदाचित खराब होऊ शकतो. हा फरक आहे. प्लस ह्याची स्टोरेज लाईफ एकतर जास्त आहे, प्लस मी याचे 40 रुपये घेतो. याची स्टोरेज लाईफ कमी आहे आणि मी याचे 50 रुपये घेतो. आणि दुसरा फायदा काय की तुम्हाला जर सोलावे लागले तर तुम्ही कमी खाल, सोललेले आयते सोललेले जर असले तर तुम्ही पटापट पटापट संपवाल. बायको किंवा आई ओरडेल. हां, मग आता विचार करा, 40 रुपये 50 रुपये जास्त टिकतात, म्हणजे स्टोरेजसुद्धा आणि खाण्याच्या बाबतीतसुद्धा कमी टिकतात, स्टोरेजसुद्धा, आणि पाकिट फोडला की पटकन खाल्ला, <laughs> हा फरक आहे. ठीक आहे,
जरा एक टेम्परेचरवरती एक नजर टाकूया. टेम्परेचर किती झालं ते बघूया आपण. ओके, टेम्परेचर 50च्या वरती गेलेलं आहे. गुड.
म्हणून हे इथे असे हवेशीर बरे आपण, सगळी सर्दी पातळ होते माहिती आहे, ती अशी गरमी लागायला लागली ना की सगळी सर्दी पातळ होते. चला, टेम्परेचर जसं राईज होत जाईल तसं तसं मी तुम्हाला दाखवत जाईल. ठीक आहे, तोपर्यंत तुम्ही चहा बिस्किट खाऊन या.
तर आता आपल्याला जे हवं होतं ते 135 डिग्रीचं टेम्परेचर झालेलं आहे. आता वाफ रिलीज करण्याची वेळ झालेली आहे. दाखवतो मी तुम्हाला, टेम्परेचर सुद्धा दाखवतो आणि नंतर मग मोबाईल स्टँडला लावून एका ठिकाणी असं फिक्स करतो आणि वाफ रिलीज केल्यानंतर काय कसं होतं ते सगळं आपण बघूया, <laughs> तुम्हाला दाखवतो मी. चला, इथे तुम्ही हे बघू शकता, हे टेम्परेचर झालेलं आहे आणि मी मोबाईल असा हा इथे स्टँडला फिक्स करतो.
ओके, दिसतंय थोडंसं वरती करूया. ओके, सो माय मेहरबान कदरदान, तयार हो जाइए देखने के लिए.
ओके, सो आता आपण हा ग्लव्ज आहे, मागच्या वेळेस इथे चुकून जे लाकडाची पेटवत होती ना त्यातला एक असा जळतं हे इथे लागलं आणि हे ते झालं. सो यावर्षी आता मला नवीन घ्यायचं आहे, पण अजून मी घेतलेलं नाही आहे, तोपर्यंत आपण हेच वापरूया. This is very important. वाफ रिलीज करताना जर काही गडबड जर असेल त्या ह्याच्यामध्ये तर ती वाफ तुमच्या हातावरती येऊ शकते. प्लस आता हे इतका आपण जे तिथे 135 डिग्रीचा टेम्परेचर जर आलेला जर आहे तर हे सुद्धा गरम झालेलं असणार आहे. सो आपल्याला काळजी घ्यायची आहे की शरीराचा कुठलाही भाग तिथे टच झाला नाही पाहिजे. सो व्हेरी केअरफुली आपण आता हे रिलीज करूया. त्याच्या अगोदर आपण चेक करूया परत एकदा फायनली की हे जे आहे हे दोन्ही व्यवस्थित टाईट आहेत की नाही. ओके, टाईट आहेत. आता keeping me at a distance आपण ही वाफ रिलीज केलेली आहे. म्हणजे सगळं स्टीम जे होती त्या स्टीमचं सगळं ते पाणी असं बाहेर निघतंय. आता थोड्या वेळाने स्टीम सुद्धा, ती बघा स्टीम सुद्धा चालू झाली. ते जे आहे ते मी अगदी व्यवस्थित टाईट बंद केलेलं आहे म्हणून ती स्टीम जरा अशी हळूहळू बाहेर येते. जर ते लूज जर असेल तर विचार करा ती स्टीम काय प्रमाणात कशी बाहेर येईल ते, म्हणून ते टाईट असणं खूप गरजेचं आहे. म्हणजे स्टीम सुद्धा अशी पटकन बाहेर येत नाही आणि स्टीम जितक्या वेळ कंटेनरमध्ये राहील तितके आपले काजू अगदी व्यवस्थित बॉईल होतील.
हळूहळू इथून सुद्धा स्टीम बाहेर येऊ लागलेली आहे. पाण्याचे ओझर तुम्हाला दिसून येत असेल तर इथून सुद्धा आता हळूहळू स्टीम बाहेर येते आणि हे असं आहे इथे. तर आपण स्टीम रिलीज करण्यासाठी ते नॉब खाली केलं, त्यासरशी मग स्टीम इथे या कंटेनरमध्ये आली आणि आता आपल्या बिया ज्या आहेत त्या स्टीमवरती बॉईल होत आहेत. सो बेसिकली होतं कसं की सांगतो तुम्हाला की आता ही जी एक काजूची बी आहे, ठीक आहे, ही काजूची बी जी आहे ना, तर आतला जो गर जो आहे त्या गरवरती मगाशी मी जी तुम्हाला म्हटलं जी पातळ साल, ती जी पातळ साल जी असते ती पातळ साल आणि हे कडक टरफल वरचं ते एकमेकाला चिकटलेले असतात. बॉईल केल्यामुळे होतं कसं की हे जे टरफल जे असतं ते आणि आतल्या गराच्या वरची पातळ साल मोकळे होतात, सुट्टे होतात, मोकळे होतात. त्या बिया आता मी ज्या बॉईल केलेल्या आहेत त्या मी आता एक 25 मिनटं ते अर्धा तास ते वाफ पास होत ठेवणार आहे. मी अजून ते लाकडं अजून चालू आहेत, पेटत आहेत ते. सो पाणी गरम होतं आहे, स्टीम तयार होते. सो अजून अर्धा तास हे चालेल. अर्धा तास झाला की आत टाकलेल्या बिया ज्या आहेत त्या मी बाहेर काढणार. त्या बिया मी बाहेर काढल्या की साधारणपणे आता एक किमान 8 ते 12 तास, किमान 8 ते 12 तास त्या बिया बाहेर काढल्यानंतर वाऱ्यावर ठेवायच्या आहेत. जास्तीत जास्त म्हणजे तुम्ही समजा आज बिया बॉईल केल्यात आणि तुम्हाला 8 ते 12 तासानंतर उद्याच्या अख्ख्या दिवसात तुम्हाला कट करायला जमल्याच नाहीत, तर आजची रात्र उद्याचा दिवस, पण परवा त्या बिया कुठल्याही परिस्थितीत तुम्हाला कट करणं भाग आहे. नाहीतर होतं काय की आता आपण जे बिया बॉईल केल्या, ज्याच्यामुळे मी तुम्हाला सांगितलं की हे बाहेरचं कडक टरफल आणि आतल्या गरावरची पातळ साल जे चिकटलेलं असतं ते मोकळं होतं. जर या प्रोसेसला, म्हणजे बॉईल करून ठेवलेल्या प्रोसेसला जास्त टाईम जर झाला तर ते पुन्हा एकमेकाला चिकटतात आणि मग बिया कट करताना तुकड्याचं प्रमाण वाढतं. हे एक छोटंसं शास्त्र आहे याच्यामागे. सो आता मी त्या बिया बाहेर काढल्या की त्या मी पसरवून ठेवणार आहे. छान गार वारा लागणार आहे त्यांना रात्रभर. आणि मग सकाळी मी एक नवीन कटर घेतलेला आहे, ऑटोमॅटिक कटर घेतलेली, कटर मशीन घेतलेली आहे. सो त्या कटर मशीनमध्ये मी त्या बिया टाकून त्या बिया कट करून घेणार आहे. सो तो प्रोसिजर आपला तुम्हाला उद्या असं शूट करणार. सो आता बराच वेळ झालेला आहे, साधारण एक 25 मिनटं अर्धा तास होत आलेला आहे. आणि आता आपण ज्या बिया ज्या होत्या, ज्या बॉईल करत आपण ठेवलेल्या, त्या बिया आता आपण बाहेर काढून घेऊया. ठीक आहे, चला. सो या बघा, ह्या अशा बिया इथे आपल्याला पसरवून ठेवायच्या आहेत. हे तर मी आत्ता टोपलीतनं होतो नसं थोडंसं ठीक आहे, पण नंतर मग मी त्या सविस्तर अशा इथे व्यवस्थितपणे पसरवणार आहे. आणि उद्या सकाळी आपण आपली कटर मशीन चालू करणार आहोत आणि बिया कट करायला सुरुवात करणार आहोत. कट होताना असा प्रत्येक गर असा मोकळा होऊन बाहेरच येतो आणि टर्फल वेगळी होते असं नाही होत. बऱ्याच बियांचं कट केल्यानंतर होतं असं की ते टरफलीत तो गर जो असतो तो अडकलेला असतो, तो मग असा हाताने सुरीच्या टोकाने असा बाजूला करावा लागतो. ॲटोमॅटिक कटर आहे हा. विथ GST तुम्हाला साधारण 1,35,000 रुपये ह्या कटर मशीनची किंमत पडते आणि तासाला 24 किलो याचं जे ॲव्हरेज कटिंग जे आहे ते तासाला 24 किलोचं आहे. आणि त्यांना मी विचारलं तर ते बोलले की तुम्ही 8 तास, 10 तास, 12 तास, 15 तास तुमच्या हिशोबाने ही मशीन तुम्ही चालवू शकता. मशीनबद्दल आपण इथून तिथून माहिती काढू शकतो, पण कोणी आपल्या ओळखीचा तीच मशीन वापरत असेल आणि त्याचा एक्सपिरियन्स जर चांगला असेल त्या मशीनच्या बाबतीत तर ते नेहमी फायद्याचं ठरतं. इंटरनेटवरती त्या मशीनची सर्व्हिस कशी आहे, ती मशीन कशी चालते वगैरे वगैरे ते सगळं माहिती करून घेण्यापेक्षा एखाद्या आपल्या खास जवळच्या माणसाने सांगितलं मी सुद्धा हीच मशीन वापरतोय, फार छान मशीन आहे, हे जर एखाद्याने जर सांगितलं तर सोपं जातं, मग आपल्याला चॉईस करणं थोडं सोपं जातं. सो मी साईराज मशिनरीजबद्दल ऐकलेलं होतं, त्यात माझा मेहुणा त्याने सुद्धा सांगितलं की साहेबा मी स्वतः 2 वर्ष ती मशिनरी वापरतोय, खूप छान काम होतं, ज्या काही विशेष असे काही प्रॉब्लेम येत नाहीत, काही बेसिक गोष्टींची काळजी आपल्याला घ्यावी लागते, बस एवढंच. मला नवीन घ्यायची होतीच, दादा म्हटलं की आपण एक नवीन कटर मशीन घेऊया, काम थोडं सोपं होईल, मग काम थोडं जास्त करता येईल आपल्याला. सो त्या हिशोबाने मी उदयला कॉन्टॅक्ट केला, उद्या आपण ही मशीन चालू करतोय आणि ही मशीन चालू केली की कटिंग कशी होते, आता फायनल प्रोसिजर जो राहिला आहे कटिंगचा, तो कटिंग कशी होते हे मी तुम्हाला दाखवेल. ठीक आहे. नमस्कार मंडळी, कालचा आपला प्रोसेसिंगचा ब्लॉग आता आपण पुन्हा कंटिन्यू करतोय. काल आपण बिया बॉयलरमध्ये बॉईल करून घेतलेल्या, त्याच्यानंतर त्या ह्या अशा इथे पसरवून ठेवलेल्या होत्या जरा गार होण्यासाठी. त्याच्यानंतर आता आपण ह्या आपल्या कटर मशीनमध्ये त्या बिया कट करणार आहोत. क्रिशा, आता आपण काय करणार आहोत?
बिया कट करणार आहेत.
बिया कट करणार आहोत ना आता आपण? ओके, सो बिया कट करायला सुरुवात करूया. ठीक आहे.
तर सुरुवातीला रानातून आणलेल्या बिया सुकवल्यानंतर आपण त्या बॉईल केल्या, नंतर मग त्या कटरवर कट केल्या, त्यातला जो गर निघाला तो आता आपण आपल्या ड्रायरमध्ये सेट करणार आहोत त्यांना ड्राय करण्यासाठी. तर हा आहे माझा ड्रायर. हा ड्रायर तसा जुना आहे. या ड्रायरची कॅपॅसिटी 25 किलोची आहे आणि इथे हा दुसरा ड्रायर होता माझा, तो त्या ड्रायरची कॅपॅसिटी 15 किलोची आहे. सो करायचं काय बेसिकली की हे जे ट्रेज जे आहेत या ट्रेजमध्ये आपल्याला हा गर सेट करायचा आहे. दाखवतो मी तुम्हाला. तर जेव्हा ह्याची कॅपॅसिटी 25 किलो अशी सांगितलेली आहे आणि या ड्रायरमध्ये हे असे 12 ट्रेज आहेत. सो प्रत्येक ट्रेची कॅपॅसिटी साधारण 2 किलोची झाली. तर आता मी बिया कट करताना बॉयलरला जेव्हा लावल्या तेव्हा मी 3-4 वेगवेगळ्या शेतकऱ्यांनी आणलेल्या ज्या बिया ज्या होत्या त्या मी बॉयलरला लावलेल्या होत्या, त्या कट केल्या एकत्र. तर आता तो गर आहे समोर माझ्या. तर आता ट्रेमध्ये सेट करताना मी करणार काय, तर सगळा गर त्याचं वजन किती झालेलं आहे, जे वजन झालेलं असेल ते भागिले 12, जो आकडा येईल तो मी प्रत्येक ट्रेमध्ये सेट करणार आहे. आता जसं या ट्रेमध्ये मी बिया पसरवल्या आणि नंतर मग त्या ड्रायरमध्ये पुन्हा सेट केल्या, तसंच आपल्याला सगळ्या बिया ट्रेमध्ये पसरवून त्या ड्रायरमध्ये सेट करायच्या आहेत. आणि मग नंतर हा जो ड्रायर जो आहे हा असो छोट्या कॅपॅसिटीचा असो मोठ्या कॅपॅसिटीचा असो, ड्रायरमध्ये बिया पसरवून सेट केल्यानंतर आपल्याला ड्रायर साधारणपणे 7 ते 8 तास 70 डिग्रीच्या टेम्परेचरवरती चालवायचा आहे. इथे हा एक नॉब असतो, या नॉबवरती टेम्परेचर रिडिंग आहे. सो त्याच्यामध्ये तुम्हाला 70 डिग्रीवरती तो सेट करायचा आहे आणि नंतर मग बटन ऑन करायचं आहे. ड्रायरमध्ये एक हीटर असतो, एक फॅन असतो. हीटरला ऑटो कट ऑफ दिलेला असतो, फॅन तुमचा कंटिन्युअस चालू राहतो.
तर 70 डिग्रीचा टेम्परेचर सेट करून ड्रायरचा एकदा तुम्ही बटन दाबलं की ड्रायर साधारण 7 ते 8 तास कंटिन्युअस चालला पाहिजे. मध्ये जर इलेक्ट्रिसिटी जर गेली, लाईट जर गेली, तर माझा तो दुसरा ड्रायर जो आहे त्याच्यामध्ये डिजिटल फिगर्स दिसतात आपल्याला, म्हणजे आपल्याला कळतं की किती तास शिल्लक राहिलेले असताना लाईट गेली. आणि त्याच्यामध्ये मेकॅनिझम असं आहे की लाईट गेल्यानंतर ज्या पॉईंटला तो थांबलेला असतो तो तिथूनच चालू होतो. पण हा ड्रायर जो आहे 25 किलो कॅपॅसिटीचा जो ड्रायर जो आहे तो माझा जुना ड्रायर होता, त्याच्यामध्ये ही सिस्टम नव्हती. सो हा ड्रायर जेव्हा मी वापरतो तेव्हा लाईट गेल्यानंतर मला बघावं लागतं की किती वाजता लाईट गेली, म्हणजे मी किती वाजता तो सुरू केलेला होता, तो किती तास चालला आणि लाईट गेली, आणि नंतर मग लाईट किती वेळ नव्हती. सो हे सगळं कॅल्क्युलेशन करून ड्रायर 7 तास चालला पाहिजे. म्हणजे मध्ये जर अर्धा तास लाईट जर गेलेली जर असेल तर 1 वाजता लावलेला ड्रायर मला 8 वाजता बंद करायचा होता, पण तो 8च्या ऐवजी अर्धा तासमध्ये लाईट गेलेली असल्या कारणाने मी तो 8:30 वाजता बंद करणार. ही काळजी या ड्रायरमध्ये मला घ्यावी लागते. पण आता थोडी सुधारणा झालेल्या आहेत. सो नवीन जर तुम्ही ड्रायर जर घेतलात जो साधारणपणे 90,000 ते 1.25 लाखापर्यंत ड्रायरची किंमत पडते आपल्याला. एक आता आम्ही नवीन एक ड्रायर घेणार आहोत ज्याची कॅपॅसिटी 60 किलोची असणार आहे, म्हणजे 60 किलो गर त्या ड्रायरमध्ये बसू शकतो. साधारण 200-250 किलो बिया कट केल्यानंतर जो गर आपल्याला मिळतो तो गर मी ॲट अ टाइम त्या ड्रायरमध्ये सेट करू शकतो. तर ही काळजी नक्की घ्या की आपला ड्रायर जो आहे तो 70 डिग्रीच्या टेम्परेचरवरती असला पाहिजे आणि त्याला आपल्याला साधारण 7 ते 8 तास चालवलं पाहिजे. आता मी तुम्हाला एक एक्झॅक्ट फिगर का नाही सांगत आहे, किती तास हा तुम्हाला मी एक्झॅक्ट आकडा का नाही सांगत आहे, तर होतंय असं की उन्हाळ्याच्या दरम्यान जेव्हा बघा हे असं असा घाम टपकत असतो ना <laughs> आपल्या समर टाईममध्ये, तेव्हा बाहेरचं वातावरण ही उष्ण असतं. यावेळेस ड्रायर 7 तास चालवला तरी इनफ असतो. पण जसजसा उन्हाळा सरतो, पावसाळा येतो, हिवाळा येतो आणि तेव्हा जर तुम्हाला ड्रायर जर चालू करायचं जर असेल, बिया तुम्हाला ड्राय करायच्या जर असतील, तर बाहेर जो गारवा आहे किंवा ज्या प्रमाणात बियांमध्ये मॉइश्चर आलेलं असतं, तर जो गर जो असतो त्याच्यामध्ये जो मॉइश्चर जो असतो त्या दरम्यान तुम्हाला तो ड्रायर 8 तास, कधी कधी 8.5 तास देखील चालवावा लागतो. हा फरक पडतो. म्हणून मी मगासपासून म्हणत होतो की 7 ते 8 तास, 7 ते 8 तास. उन्हाळ्यामध्ये जर तुम्ही करताय तर तुम्ही 7 तास ड्रायर चालवून ठेवा. पण तेच गोष्ट जर तुम्ही पावसाळ्यात किंवा हिवाळ्यात जर करताय तर तुम्हाला ड्रायर 8, कधी कधी 8.5 तास, depending upon the temperature outside, की बाहेर मॉइश्चर किती आहे, किती गारवा आहे, हे सगळं याच्यावरती डिपेंड करतं की तुम्हाला तो 8 तास ठेवायचा आहे की 8.5 तास ठेवायचा आहे. कळलं? सो आता आपण बिया सेट करून घेऊया आणि त्याच्यानंतर मग उद्या बिया ड्राय करून झाल्या आपल्या की त्यातनं बाहेर काढले की काही बिया मी तुम्हाला सोलूनसुद्धा दाखवेन की या बिया ड्राय केल्यानंतर कशा दिसतात आणि आपल्याला ते वरची ही जी पातळ साल जी आहे ती आपण कशी सोलू शकतो. ठीक आहे. सो Stay with me, अजून थोडासा पार्ट बाकी आहे आपल्या व्लॉगमधला. नाही, ही कंप्लीट जी इन्फॉर्मेशन जी आहे ती देण्यासाठी एक थोडासा पार्ट आपला एंडिंग, आता आपण व्लॉगच्या एंडिंगला आलेले आहोत, एक थोडासा पार्ट बाकी आहे. सो उद्या मी तो तुम्हाला दाखवतो. आता सर्वात शेवटची गोष्ट म्हणजे 1 किलो रॉ मटेरियल प्रोसेस केल्यानंतर तुम्हाला पाव किलो गर मिळतो. वजनात सांगायचं झालं तर 250 ते 255 ग्राम तुम्हाला काजूगर मिळतो 1 किलो रॉ मटेरियल प्रोसेस केल्यानंतर. त्यातही ती जी पातळ साल जी असते वरची, ती सोललीत तुम्ही की त्यात अजून 10 ते 12 टक्क्याची घट होते. म्हणजे खाण्यापूर्वी 1 किलो काजू रॉ मटेरियल प्रोसेस केल्यानंतर तुमच्या हातात फायनली शिल्लक राहतो तो 220 ते 225 ग्राम काजूगर. प्रोसेस आता मी सगळा तुम्हाला दाखवलेला आहे की अगदी बॉयलर लावण्यापासून ते ड्रायरमधून बाहेर काढून ज्या काजूच्या बिया ज्या होत्या त्या मी तुम्हाला सोलून देखील दाखवल्या. आणि आता प्रिझर्वेशनबद्दल म्हणायचं तर पॅकेट जर तुम्ही ती पातळ साल जर सोललेली नसेल तर इंटॅक्ट पॅकेट जे असतं, जे फोडलेलं पॅकेट नाही आहे, ते अगदी वर्षभर सहज टिकू शकतं. एकदा का तुम्ही पॅकेट फोडलं की एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये याला प्रिझर्व करा. आणि काही लोक असे फ्रीजमध्ये वगैरे पण ठेवतात, पण मी सांगेन फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर चव उतरते. आणि का पॅकेट फोडल्यानंतर ते शिल्लक का ठेवायचे काय, खाऊन टाका ना पटकन. <laughs> अजून पाहिजे असतील तर मला कॉन्टॅक्ट करा. कॉन्टॅक्ट करण्यासाठी मी माझा फोन नंबर स्क्रीनवरती देत आहे. सो तुम्ही त्या फोन नंबरवरती मला कॉन्टॅक्ट करून ऑर्डर देऊ शकता. आणि डिलिव्हरी चार्जेस जर लांब असेल तर डिलिव्हरी चार्जेस ॲडिशनल ॲप्लिकेबल होतील. आणि नाहीतर तुम्ही मला इंस्टाग्रामवरती सुद्धा कॉन्टॅक्ट करू शकता. सो एकंदरीत हा सगळा असा सगळा प्रोसिजर आहे. मी तर म्हणून काजू खात राहा, खूप खा, ताकद वाढवा आणि कमी पडले तर मी आहेच. सो तोपर्यंत तर वसाडीगिरी सुरू ठेवा आणि स्वतःची काळजी घ्या. बाय. भेटू पुन्हा लवकरच एका वेगळ्या कुठल्या तरी व्लॉगमध्ये. चला.